नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आत्ता वाजलेत आठ. ग्रेशू स्कूलला गेली आहे. तिचं स्कूल एट फोर्टी फायचं आहे. रोज ती आठ दहाला किंवा सव्वा आठला जाते, पण आज ती लवकर गेली आहे स्कूलमध्ये, कारण ऑटोमध्ये दुसरी पण मुलं असतात दुसऱ्या स्कूलची पण, त्यामुळे शनिवारच्या दिवशी ऑटोवाले दादा लवकर येतात, त्यामुळे तिला लवकर सगळं तिचं आवरावं लागतं. आज ती नाश्त्याला इडली खाल्ली आणि स तिच्या टिफिनला बॉईल एग दिलेत. तर असं झालं आणि कामांची सुरुवात झालेली आहे. मशीन लावले मी, जसं तुम्हाला आता दाखवलं, झाडांना वगैरे पाणी देऊन झालेलं आहे. तर आता बाकीचं सगळं रुटीन तसं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर डायरेक्ट मी दुपारी व्हिडिओ शूट केला. इथे शिळ्या चपात्या उरल्या होत्या, त्या मी अशा फ्राय करून त्याचं असं चुरा करून त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू वगैरे सगळं घालून असं छान मिक्स केलं होतं. तर इथं मिक्सरचा खूप आवाज येत होता, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. मसाला मी पटकन वाटून घेतला म्हणून बरं, कारण पुढे लाईट गेली होती आणि ग्रेशूचा वगैरे दंगा खूप चालू होता, त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे मग व्हॉइस ओव्हर करावा लागला इकडे. आणि स्वयंपाकाला उशीर झाला की थोडी धांदल होते, कारण सगळ्याच गोष्टी मग पटपट आवराव्या लागतात. सो त्या हिशोबाने पण चालू होतं माझं. इथं भाताचं कुकर लावून झालं आहे. इथे कसुरी मेथी मी जसं याच्या अगोदर पण सांगितलं व्हिडिओमध्ये, असं वाटीमध्ये घालून ठेवते. तर ती आता गरम झाली, मी थोडीशी क्रश करून घेतली. इथे अंडाकडीचं अंडाकडीची ग्रेव्ही तयार झाली. म्हणजे आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार, पण त्याच्या अगोदर हा मसाला छान शिजू देणार, त्याला तेल सुटलं पाहिजे आणि मग त्याच्यानंतर लागेल तेवढं पाणी ॲड करणार. इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे मी. चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे. अंडी अशी बॉईल करून थोडंसं तेलामध्ये तिखट, मीठ, थोडेसे मसाले, गरम मसाला व हळद वगैरे टाकून ती थोडीशी परतून घेतलेत. आणि आता अंडाकढी आणि चपाती करायचं बाकी आहे. वेळ झालेला आहे, आज उशीर झाला स्वयंपाकाला, पण ठीक आहे, एक दिवस चालायचं. उद्या संडेच आहे, थोडं निवांत आहे उद्या सगळं. तर पटकन मी हे करून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. नऊ वाजायला आलेत, स्वयंपाकाला उशीर झाला, घड्याळ बंद पडलं आहे ना, तर तुम्हाला तिकडे सव्वा आठ, सव्वा सात नाही सॉरी पावणे पाच झाले घड्याळात. ते सकाळीच बंद, सकाळी की काल सकाळी काहीतरी बंद पडमध्ये. तर आता स्वयंपाक करायचा आहे. ग्रेशू आज अभ्यास करत नाही म्हणते, तिला आज ब्रेक हवा आहे म्हणे, आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे रमजान ईदची मुलांना. तर दोन दिवस आता ग्रेशू घरी आहे, त्याच्यामुळे कामांची थोडीशी गडबड होते, कारण मुलं घरी असली की एक्स्ट्रा कामं वाढतात. स्कूलला निघून गेली की पटकन कामं आवरून थोडंसं रिलॅक्स आपल्याला पण वेळ घेता येतो, पण मुलं सोबत असली की खूप साऱ्या गोष्टी, असा पसारा असतो घरात, सगळं असतं. पण ठीक आहे, ती नाही करणार तर कोण करणार, आमचं तरी वय निघून गेलं आता सगळं हे करायचं. तर ठीक आहे. आणि कधीतरी असं लेट झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. तसंही ग्रेशू जेवण स्वतःहून कधीच मागत नाही, मला भूक लागली मम्मा आणि जेवण दे. मी टाईम ठेवला त्या टायमाला बरोबर तिला मी जेवण देते, पण आज उशीर झाला आहे.
तर इकडे अंडाकडी होते तोपर्यंत मी चपाती पण पटकन बनवून घेते, म्हणजे दोन्ही एकत्र होईल आणि जेवायला बसायला आपण दोघे पण मोकळे. आता ग्रेशू खेळते टेरेसवर आहे, ग्रेशू तिची फ्रेंड आले, गणू आहे, सगळेजण खेळत आहेत. तर पटकन आवरून घेते आणि पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर जेवण बनवून झाल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते असं मी म्हटलं होतं, म्हणजे मी दाखवेन तुम्हाला काय बनवतं, तसं मी आत्ताही दाखवते. पण आमचं जेवण झालेलं आहे माझं आणि ग्रेशूचं. आता दहा वाजत आलेत, ग्रेशूचे पप्पा पण यायलेत, आत्ताच त्यांचा फोन आला होता. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचं म्हटलं पण नेमकं जेवण बनवताना चपाती करताना लाईट गेली आणि त्याच्यानंतर खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी पटकन ग्रेशूला बोलून पहिला तिला जेवण दिलं, मी पण जेवण केलं. आत्ता मी सगळं आवरलं किचनवरचं, पहिलं जेवण करून घेतलं आणि मग सगळा पसारा आवरला. तर अंडाकडी वगैरे झाली, छान झाली होती. आणि आता ते जे डेली रुटीन असेल तेच. आता ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर परत त्यांना जेवण द्यायचं, मग जी काही भांडी असतील ती पण, बाकीचं मी सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे. तर एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर हे बघा अंडाकडी, माझं आणि ग्रेशूचं जेवण झालेलं आहे. इकडे आहे भात. पूर्ण किचन मी क्लीन करून घेतलं, स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर मी जेवण केलं आणि मग पूर्ण किचन क्लीन करून घेतलं. भांडी वगैरे पण मी घासून घेतली. आता ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर जास्त काही काम नाही. सध्या बुक्स वाचायचं चाललं आहे माझं. थोडं मध्ये मी अवॉइड केलं होतं पण आता परत मी स्टार्ट केलं आहे. तर आता ग्रेशूचे पप्पा यायला एक पाच दहा मिनटं लागतील. थोडा वेळ रेस्ट घेते, त्यांना जेवण वगैरे देते आणि मग नंतर बुक थोडा वेळ वाचते. एक दोन पेजेस का होईना पण आता रेग्युलर वाचायचं असं ठरवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू.
मम्मी बाप दाखवू की ग.
हां,
<laughs>
दिसत नाही आहे ते. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.